आपल्याला आपली KYC आहे किंवा नाही ते कसं चेक करायचं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वाचे अपडेट आले आहेत. या GRमध्ये काय अपडेट देण्यात आले आहेत तर बघा, ज्या महिलांना KYC करायचं होतं आणि ज्या महिलांना KYC करायचं न होतं, त्यांचे पैसे सध्या मिळत होते, त्यांनी आपली KYC झाली आहे किंवा नाही हे कसं चेक करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. ही महत्त्वाची अपडेट आहे. सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण सर्व कन्फ्युजन आहे की कोण KYC करायचं, आपलं KYC आहे किंवा नाही हे सुद्धा माहीत नाही. तर आपल्याला आपली KYC आहे किंवा नाही ते कसं चेक करायचं. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत GR आहेत. आता आपल्याला जसं आपलं KYC कसे करायचं आणि आपलं KYC झालं आहे किंवा नाही ते कसं चेक करायचं ते सर्व या GRमध्ये जोडण्यात आले, ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, 18 सप्टेंबर 2025ला हे महाराष्ट्र शासनाकडून महिला व बालविकास विभागाला हे GR देण्यात आले आणि त्यांच्याकडून हे सर्व सिग्नेचर करून हे GR करण्यात आलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला KYC आपली झाली आहे किंवा नाही, किंवा आपलं KYC आपण आपल्याला पैसे मिळत असेल तरीही आपल्याला KYC check करणे गरजेचं आहे. तर कसं चेक करायचं तर बघा, तुम्हाला वन बाय वन सर्व डिटेलमध्ये दाखवणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-KYC बाबत करवायच्या कारवाईबाबतच्या माहिती हा फॉलो चार्ट, हे फॉलो चार्ट आहे. याच चार्टनुसार तुम्हाला चेक करायचं आणि तुमचं जर केव्हा ऑलरेडी तुम्हाला पैसे मिळत असेल आणि तुम्हाला तुमचं KYC check करायचं असेल ते सुद्धा सर्व डिटेल फॉलो चार्टमध्ये देण्यात आले. तर ही वेबसाईट ओपन करायचं आहे तुम्हाला, ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जायचं आहे. ही वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन क्लिक करून तुम्ही हे वेबसाईट ओपन करू शकता. तर आपल्याला वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला मुख्य पृष्ठावरील e-KYC बॅनरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे बॅनर आपल्याला दिसेल, e-KYCचं बॅनर, त्या बॅनरवरती क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला e-KYC form उघडेल. त्या ठिकाणी e-KYC form उघडेल. लाभार्थी आधार क्रमांक व पडताळणी संकेतस्थळ कोड कॅप्चा नमूद करावा, तसे आधार प्रमाणीकरणासाठी सहमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करायचं आहे. तर त्या ठिकाणी जो लाभार्थी असेल, लाभार्थ्यांचा आधार नंबर त्या ठिकाणी फिलअप करायचा आहे आणि खाली जो कॅप्चा दिला असेल डिजिट, ते डिजिट जसं आहे तसं फिलअप करून द्यायचं आणि सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला आपले KYC याआधी पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. तर काय होईल, तुम्हाला जेव्हा OTP verification केल्यानंतर आपले e-KYC याआधी पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जातील. नंतर आपल्याला पुढची स्टेप असेल बघा, आता KYC तपासल्यानंतर आपल्याला या ठिकाणी असं मेसेज येणार आहे तुम्हाला, होय e-KYC आधी पूर्ण झाले आहे असा संदेश प्राप्त होईल. जर तुमचं त्या ठिकाणी KYC झालं असेल किंवा KYC already आहे तर तुम्हाला असं संदेश येणार आहे, e-KYC आधी पूर्ण झाले आहे असा संदेश प्राप्त होणार आहे तुमच्या मोबाईलवरती. जर तुम्हाला तुमची KYC झाली नसेल तर असा संदेश प्राप्त होईल तुम्हाला. आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. तर बघा, हे दोन ऑप्शन असेल तर तुमचं इथे जर आलं नसेल किंवा तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या यादीमध्ये मजूर यादीमध्ये आहे किंवा नाही ते सुद्धा चेक केले जाणार आहे. नंतर नेक्स्ट स्टेप असेल बघा, आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं पात्र यादीत नाही असा संदेशसुद्धा तुम्हाला येणार आहे. जर तुम्हाला पात्र यादीमध्ये तुमचं नाव नसेल तरीसुद्धा तुम्हाला संदेश येणार आहे, या पात्र यादीमध्ये तुमचं नाव नाही असं संदेश तुम्हाला टेक्स्ट मेसेजमध्ये तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. आणि दुसरं आहे बघा, लाभार्थीचे आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. लाभार्थ्यांचा आधार तुम्ही फिलअप केल्यानंतर तुम्हाला OTP येणार आहे. OTP आल्यानंतर सबमिट केल्यानंतर फायनली तुम्हाला असं एक ऑप्शन येणार आहे बघा. नंतर या ठिकाणी काय करायचं, तुम्ही तुमचं हजबंड असेल किंवा तुमचे वडील असेल किंवा तुमचे आई असेल किंवा आजी असेल, आजोबा असेल, जे असेल, तुम्ही जेव्हा फॉर्म भरताना किंवा फॉर्म भरताना दिलं नसेल तरी तुम्हाला या ठिकाणी एक तुम्हाला ओळखीचं पुरावा द्यायचं आहे. तर नंतर e-KYC पृष्ठावर पती वडील यांचे आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतस्थळ कोड आणि कॅप्चा जसं आहे तसं आपण जेव्हा सुरुवात केली होती आपला आधार नंबर आणि कॅप्चा फिलअप केलं होतं तसंच आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर पती किंवा वडिलांचा आपल्याला आधार नंबर या ठिकाणी फिलअप करायचं आहे. कॅप्चा फिलअप केल्यानंतर आपल्याला सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं. सेंड OTP या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला फायनली आपलं त्या ठिकाणी काय होणार आहे तर बघा, नंतर काय होणार, नंतर पती वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे ज्या तुम्ही पतीचं किंवा वडिलांचा आधार नंबर तुम्ही त्या ठिकाणी फिलअप केले त्यांच्या आधारवरती जो मोबाईल नंबर आहे त्याच मोबाईल नंबरवरती OTP जाणार आहे. ती OTP तुम्ही या ठिकाणी सबमिट करायचं आहे आणि फायनली या ठिकाणी तुमचं सबमिट केल्यानंतर फायनली तुम्हाला सक्सेसफुल असं ग्रीन त्या ठिकाणी सिम्बॉल येणार आहे. Successful your finally e-KYC complete असं तुम्हाला त्या ठिकाणी डॅशबोर्ड दिसणार आहे. तर तुमचे फायनली त्या ठिकाणी KYC complete झाले आणि खाली सूचनासुद्धा देण्यात आले बघा. ही सूचना आपल्याला जेव्हा आपण आपलं लॉगिन केल्यानंतर आपल्याला हे सर्व डिटेल दिसतं. तर बघा, जात प्रवर्ग पर्याय निवडा. जेव्हा आपण लॉगिन केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी कॅटेगरी सिलेक्ट करायचं आहे. आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करायचं हे एक ऑप्शन आहे. दुसरं आहे खालील बाबप्रमाणे डिक्लेरेशन, म्हणजे डिक्लेरेशन तुम्हाला त्या ठिकाणी आन्सर येस या नो करायचं आहे. तर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित काम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही, असं ऑप्शन येणार आहे तुम्हाला. तर घेत असेल किंवा घेत नसेल तर होय किंवा नाही करायचं आहे तुम्हाला या ठिकाणी. फक्त होय किंवा नाही करायचं, तुम्हाला काहीच नवीन फिलअप करायची गरज नाही, फक्त होय किंवा नाही करायचं आहे. दुसरा ऑप्शन असेल हा, ती दुसरा ऑप्शन असेल, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे का, असं या ठिकाणी देण्यात आले. तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहे, 3 असेल, 4 असेल किंवा 2 असेल. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे, एक लग्न झालेले महिला आणि एक न लग्न झालेली म्हणजे अनमॅरिड, मॅरिड अनमॅरिड दोनच त्या ठिकाणी त्या कुटुंबामध्ये लाभ घेऊ शकतात. जर जास्त घेत असेल तर या ठिकाणी होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. नंतर चेक बॉक्स क्लिक सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. चेक बॉक्स या बटनावरती क्लिक केल्यानंतर, सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर फायनली असं SMS तुम्हाला दिसेल स्क्रीनवरती. सक्सेस, तुमची e-kyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा येणार आहे. आणि जेव्हा तुम्ही सबमिट करणार आहे फायनली तेव्हासुद्धा तुम्हाला ग्रीन तुम्हाला नाव या ठिकाणी दिसणार आहे. सक्सेसफुल तुमची KYC complete झाली असं तुम्हाला त्या ठिकाणी फायनली दिसणार आहे. या पद्धतीने आपल्याला KYC करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.